नेहा भाग 12वा, एक रहस्यमय कथा. कारमध्ये सगळेच आपापल्या विचारात मग्न होते. नेहा तर खूप उत्सुक होती. कधी घर येते नि कधी मी भेटते काकांशी असं तिचे झाले होते. एक एक मिनिट तिला तासासारखा वाटू लागला. सारखी सारखी ती गुगलवर मॅपवर बघायची किती दूर आहे. स्वप्नील, नेहा शांत राहा, अशी अशांत होऊ नकोस. उतावीळपणा करशील तर मी आत्ता काकूंना फोन करून सांगणार. तुझे काय सुरू आहे हे? नाहीतरी आईने माझ्या मागे जासूस लावून ठेवला आहे. अगदी बरोबर आहे त्यांचे. काय चाललंय तुझ्या डोक्यात? निदान काकूंना तरी माहिती आहे की नाही? माहीत असतं तर लपून जात असते काय? आई तर माझी काहीच करू देणार नाही. ड्रायव्हरला वाटले नक्कीच हे होणारे नवरा बायको आहेत. ड्रायव्हर म्हणाला, अहो साहेब, लग्नानंतर पण असंच चालतं. आता मस्त एन्जॉय करा हो. नेहाने नाक मुरडले, उगाचच आला हा. सोबत लोकांचा गैरसमज होतो. आधी माझ्या लक्षात आले नाही, आता काका पण काय समजतील. काही वेळानंतर आलं साहेब घर. एक जुनाट वाड्यासमोर कॅब येऊन थांबली. कॅब थांबताच एक काकू तिथे आल्या. कुठे जायचं हो पाहुणं? काकू, ते कमलेश काका कुठे राहतात? हेच तर आहे, या या आतमध्ये. अगदी बरोबर आणलं ड्रायव्हरने. मी फोन करतो निघताना, स्वप्नील ड्रायव्हरला म्हणाला. मी नेहा आहे, राजनची मुलगी. असं होय, राजन कल्पनाची मुलगी. त्या काकू खूप खुश झाल्या आणि अगदीच जवळ येऊन तिचा पापा घेतला. काकू, मी ऑफिस कॉन्फरन्सला महाबळेश्वरला मुद्दामच आले. मला तुम्हाला भेटायचे होते. हे माझे कलीग आहेत. सरांनी माझ्यासोबत पाठवले त्यांना. हो, बरं झालं, एकटी येण्यापेक्षा त्यांना सोबत आणले. कमलेश म्हणत होतेच, एक दिवस कल्पना येईल इकडे. त्यांनी खूप वाट बघितली वहिनींची, पण बघा ना त्या आल्या नाही. पण तू आलीस, तुला कसे यावं वाटले इकडे? काही वर्षापूर्वी तुझे मामा आले लग्नाला, तेव्हा ह्यांची भेट झाली होती. त्यांच्या घरात जाताना आम्ही हातपाय धुवून प्रवेश केला. स्वयंपाकघरातून एका बाईने खूप सारा नाश्ता आणला. आधी नाश्ता करून घ्या. काकू आणि आम्ही मिळून नाश्ता केला. दोन लहान मुलं अंगणात खेळत होती. नेहाने तिच्या बॅगमधून कॅडबरी काढून दिली. 5-6 वर्षाची मुलं बघून नारायणची आठवण आली. माझे नातू आहेत. बाबा त्यांचे सकाळी गेलेत ना ऑफिसला, दूर आहे ना ऑफिस. एका बाईने नाश्ता आणला परत. ती माझी सून आहे, आता तुम्ही जेवण करून जा. काकू, आम्हाला थांबता येणार नाही. काकू घरात गेल्या. त्यांनी एक सामानाची संदूक आणली.
हे काकांनी तुला द्यायला सांगितले. आता सध्या काका इथे नाहीत. स्वप्नीलला काही गडबड वाटली. काकू, मला घर दाखवा ना. हो, ये ना. नेहा, तू हे सामान बघ, मी जरा घर बघून येतो. तो घरात आला. एका फोटोवर हात टाकलेला होता. बेटा, हेच कमलेश म्हणजे माझे पती आहेत. ते 2 वर्षापूर्वीच अपघातात मरण पावले. तिला नाही सांगायची आहे, पण ती त्यांना भेटायला आली. तुम्ही सांगा तिला, स्वप्नील म्हणाला होता. नेहा कधी उठून आली खोलीतून माहीत पडले नाही. तिला खूप रडायला येऊ लागले. तिला बघून काकू म्हणाल्या, माफ कर नेहा, काका म्हणाले होते सांगू नकोस म्हणून. पण काकू, मला उशीर माहीत झाले ग. तुमच्याबद्दल आई आणि आईला न सांगता मी इकडे आले. माझ्या बाबांच्याबद्दल काकांकडून ऐकायचे होते. ते रोज डायरीत लिहित असायचे. तू वाचशील तर तुला सर्व माहिती मिळेल. त्यांनी राजनदादाला शोधण्याचा खूप प्रयत्न केला. दरीत कोसळलेल्या बऱ्याच लोकांना त्यांनी वाचविले. त्यांनी काही साहित्य आणि वस्तू जमवून ठेवले होते. त्या साहित्यात प्रत्येक जंगलाची माहिती दिली आहे. नीतीसमोर काय मांडले गेले आहे? तुझे बाबा पडले त्या दरीत बरीच लोकं नाहीशी झाली. त्यांना शोधण्याची मोहीम ह्यांनी सुरू केली आणि यश पण येऊ लागले. इकडे बघ हे सर्व फोटो. या सर्व वेळेससुद्धा ते जात असताना अपघात झाला आणि ते दगावले. त्यांचे कार्य अपूर्ण राहिले. दोघांची खूप जिवलग मैत्री होती. काकू, पण तुम्ही आमच्याकडे कधीच आले नाही. काकांनी तरी यायला हवं होतं ना? कल्पनासमोर यायची हिंमत नव्हती. हिंमत खचली होती. बघ, आई तुझी खूप धीराने राहिली. तिला असं उदासीन आयुष्य जगून तुझ्यावर दुःखाची थोडीही सावली पडू द्यायची नव्हती. म्हणून आम्ही सुद्धा हळूहळू आपल्या कामात व्यस्त झालो. मात्र कमलेश ह्यांचे शोध घेण्याचे थांबले नाही. काकू, हा मोबाईल नंबर ठेवा माझा. आणि या घरी आता मी सुद्धा मोठी झाली. आईला पण आनंदच होणार तुम्हाला भेटून. आणि ही बॅग मी घेऊन जाते. नेहा, थोडं फ्रेश होऊन जा, काकू म्हणाले. स्वप्नीलने कॅब ड्रायव्हरला फोन लावला. तो सुद्धा लवकर आला. आता ही बॅग कुठे ठेवणार? ती विचार करू लागली. ऑफिसची बॅग आहे असं सांगावं लागणार आईला. आता त्यांनी काकूला चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतला आणि कॅबमध्ये बसले. नेहा, ही बॅग कुठे ठेवशील आणि यातील सामान कसे बघशील? हो, हा प्रश्न तर माझ्याही मनात येत आहे. आज आपण परत चाललोय का? नाही, उद्या पहाटे निघणार कदाचित. रात्रीच बघते मी काय ठेवले काकांनी यात.
तुझी हरकत नसेल तर या योजनेत मला घेऊ शकतेस. ठरवू आपण कॉन्फरन्सनंतर. पण आता महाबळेश्वरला पोहोचायला 1 तास आहे, तर मी बघते काय आहे बॅगेत आणि तेवढाच वेळेचा सदुपयोग होणार. आणि कारमध्येच बॅगेतील सामान बघू लागले. त्यात कॅमेरा दिसला. एका डबीत फोटो रील ठेवली होती. वेगवेगळ्या प्रकारचे goggles, high volt light cap, light लागलेले हँडग्लोव्ज, मानेला छातीला सुरक्षित ठेवण्याकरिता लवचिक असलेले कवर, एक अल्बम ज्यात ते जिथे जिथे गेले असतील तिथे काढण्यात आलेले फोटो होते. अल्बम रात्री बघूया, बोलवशील ना? स्वप्नील म्हणाला होता. हो, आता मला पण बघावंसं वाटत नाही. इतक्या वर्षात काही संबंधच राहिले नाही. मला वाटतं आईने मुद्दामच कुणाशी संबंध ठेवले नाही. असे का केले असेल? मला वाटतं नेहा, काकू तुझ्या बाबांना नका जाऊ म्हणत असतील आणि तरीसुद्धा काका गेले असावे आणि ते परत आले नाहीत ना, त्याचा राग आला असावा, म्हणूनच हे संबंध तुटले. पण तू बघितलंस ना, ते काका पण कधी आरामात आणि आनंदात राहिले नाही. त्यांच्या शोधात त्यांनी आपला जीवसुद्धा गमावला. पण सारखे सारखे ते कशाला शोध करायचे हे काही कळले नाही. काकू काहीतरी बोलणार होत्या, पण त्या ती गोष्ट अर्धवट सोडून विषय बदलला. काय असेल ते? हो, मला पण त्यांच्या मनात काहीतरी आहे असं फील होत होते, पण त्या सांगत नव्हत्या. तरी पण तू यामागे का पडली आहेस हे मला सांगशील काय? एकदा का माणूस गेला की त्याच्यामागे असे पडायचे नाही. ते ज्या मातीतून आले तिथेच विलीन झाले. राहू दे त्यांना शांतीत, स्वप्नील म्हणाला. मला पण असंच वाटतंय, पण काही गोष्टी आपल्याला सुखात राहू देत नाहीत. ते आपल्या मानसिक स्वास्थ्याला हलवत असतात, जसे मला. हे बोलताच स्वप्नील तिच्याकडे बघू लागला. काय म्हटले तू? बघ, मी 3 वर्षाची होती तेव्हा बाबा कुठल्या तरी जंगल आणि पहाडावर ट्रॅकिंगला गेले. त्यांचा खूप लांब पट्ट्याचा टूर होता. रोज फोनवर सांगणार असं ते बोलले होते. तिकडे मोबाईल नेटवर्कला रेंज नसेल तर आईशी काही बोलणं होत नव्हतं. 8-10 दिवसानंतर ते फोन करून सांगायचे, ते खूप खुश आहेत, निसर्गात राहावंसं वाटतं त्यांना. यावर आई खूप चिडली होती. आम्हाला सोडून, या छोट्याशा नेहूला सोडून कसे दूर राहू शकता असं आई बोलली होती. तेव्हा बाबा म्हणाले होते, माझ्या नेहूला आणि कल्पू डार्लिंग तुम्ही दोघांना सोडून मी नाही राहू शकत. आम्ही लवकरच परत येतोय घरी. हे आईचे शेवटचे ऐकलेले शब्द होते. आणि तो कॉल आला. ते एकटे पहाडीच्या टोकावर गेले.
पण ते पडू शकत नाहीत, तरीसुद्धा ते पडले. कसे हे कुणालाही माहीत नाही. तेव्हा कमलेश काका त्यांच्या कॅमेऱ्यात फोटोशूट करीत होते. पडताना ते नेहा असं म्हणतानाच खाली दरीत कोसळले. खाली असलेल्या टीममधील सदस्य लवकर वर पोहोचले. त्यांनी खूप आवाज दिले, लाईट, दुर्बीणच्या सहाय्याने बघितले. कमांडो टीम लवकर आली. त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांचा काहीच पत्ता लागला नाही. हे सर्व इथेच संपले नाही. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. नेहा भाग 12वा, एक रहस्यमय कथा.